जागे असणं आणि जागृत असणं याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आपण ज्यावेळी झोपलेलो असतो त्यावेळी सुद्धा आपण खरं पाहिलं तर जैवशास्त्रीय दृष्ट्या आपण जागेच असतो. आपली फुफ्फुसं काम करत असतात, आपलं हृदय काम करत असतं, आपलं ब्रेन काम करत असतो. आपण नुसते फिजिकली झोपलेलो असतो, पण खऱ्या अर्थाने बायोलॉजिकली आपण तेव्हाही जागे असतो. पण या जागे असण्याला, इव्हन आता आपण असे जागे आहोत, ऐकतो आहोत, या जागे असण्याला सुद्धा काहीही अर्थ नाही. कारण जर असं जागे असून सुद्धा आपण आपल्या आयुष्याचा ताबा घेतला नसेल, आपण आपल्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे ठरवलेलं नसेल, तर आपण आणि इतर कुठलंही जनावर, इतर कुठलाही प्राणी याच्यामध्ये काहीही फरक नाही. तोही जगत असतो निसर्ग नियमानुसार, त्याचाही जन्म होतो, त्याचीही वाढ होते, तोही पुढची पिढी तयार करतो, तोही म्हातारा होतो आणि तोही मरतो. तो कधीच जागृत होत नाही. आणि म्हणून आपण पण जर जागृत नसू तर आपणही खऱ्या अर्थाने मनुष्य आहोत असं म्हणणं मला तरी पटत नाही. सगळं आपलं वैचारिक विश्व ढवळून काढून स्वतः स्वतःला जाणायचं, स्वतः स्वतःच्या तारुण्यातलं ध्येय निश्चित करायचं आणि त्या पद्धतीने जगायचं, असं असेल तर तो जागृत आहे संस्कृतमधला, तो जागे असणं नाही. आणि म्हणून मी जे तिसरं पुस्तक लिहिलं ते तिसरं पुस्तक लिहिताना उठा जागे व्हा असं टायटल टाकण्यामागे उद्देश हाच होता की आपल्याला आपलं कळावं की हा जागृत वेगळा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जागे व्हायचं आहे आणि जागे राहायचं आहे. मग हे करण्यासाठी काय करायचं हे आपण वन बाय वन पाहूया. धडपडणाऱ्या तरुणाईसाठी हम होंगे कामयाब आणि उठा जागे व्हा ही तीन पुस्तकं वाचून अक्षरशः हजारो एस एम एस गेल्या दोन तीन वर्षात माझ्याकडे आलेले आहेत. त्यांचं मी संपूर्ण अनालिसिस केलं, कारण सुदैवाने त्या पुस्तकांचा नव्वद टक्के वाचक वर्ग हा तरुण आहे. त्या मेसेजचं मी अनालिसिस केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण जे म्हणतो आहोत उठा जागे व्हा, ही आस तर तरुणाईमध्ये आधीच आहे.
आणि ती फक्त शहरांमध्ये आहे किंवा उन्नत गटांमध्ये आहे असं अजिबात नाही. त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला एक मेसेज मी वाचून दाखवतो. या मेसेज मधला हा मुलगा म्हणतो, काल पहिल्यांदाच लायब्ररीत गेलो आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पहिलं पुस्तक तुमचंच निवडलं. खरं सांगायचं झालं तर लायब्ररीयनने सांगितलं की जी कादंबरी आवडेल ती घ्या, पण योगायोग धडपडणाऱ्या तरुणाईसाठी हे नाव नजरेस आलं आणि क्षणाचाही विचार न करता मी पुस्तक घेतलं. आज पुस्तक वाचून झालं आणि माझं मन तुमच्या एका एका शब्दाने धुवून निघालं. आतापर्यंत मी जे जगलो ते मृत्यूशय्येवर झोपूनच जगलो असं वाटतंय. फार महत्वाचं वाक्य आहे. आतापर्यंत मी जे जगलो ते मृत्यूशय्येवर झोपूनच जगलो असं वाटतंय. आज जीवनाची दिशा कळली आणि पुन्हा उठून चालण्याची ताकद मिळाली. Thank you sir. तुमचा शिष्य Prashant Sagar from Deoni district Latur. Deoni district Latur या कुठल्या तरी एका कोपऱ्यातला हा प्रशांत सागर नावाचा मुलगा म्हणतोय की सर, आतापर्यंत जे जगलो ते मृत्यूशय्येवर झोपून जगलो. मला एक सांगा, हा मुलगा त्याच्या भाषेत जे बोलतो आहे आणि उपनिषद उत्तिष्ठत जागृत जे म्हणतायत, या दोघांमध्ये काही फरक वाटतोय तुम्हाला? कशाचाही फरक नाही. दररोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा बघा, काही काही ऍडव्हर्टाईज खूप खूप काही देऊन जाणारे असतात. मध्यंतरी टाटा टीची ऍडव्हर्टाईज यायची बघा, उठो मत, सिर्फ उठो मत जागो, आठवत असेल तुम्हाला. हा उत्तिष्ठत जागृत उठा जागे व्हा हा संदेश सर्व बाजूंनी आपल्यावर आदळतो आहे. याचाच अर्थ असा की आज याची समाजाला, युवक वर्गाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर गरज आहे आणि म्हणून आपल्याला उठावं लागेल, जागृत व्हावंच लागेल.